नैना भीगे भीगे जाए कैसे खुशी ये छुपाए राम आएंगे, कुछ समझ न पाए कहाँ फूल बिछाए राम आएंगे.
राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं Vlogger Jay Patil या युट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आपले कोकणचे तीन पार्ट संपलेले आहेत. आता जो आपला vlog येत आहे तो बळवलीकरांकडून vlog येत आहे आणि vlogचं विषय असा आहे की आमची आहे ramnavmi, प्रभू श्रीरामांची ramnavmi बळवली गावामध्ये, जी पूर्ण पेण विभागात काय पूर्ण विभागातच अशी फेमस आहेच आहे, नक्कीच आहे ती. आणि बाकी काय नाही, तुम्हाला ती दाखवू आमची ती परंपरा बळवली गावाची. एक गाव काय, एक गाव
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
एक सोहळा असं बोलतायत, तर तुम्हाला मी दाखवीनच. तर माझ्यासोबत राहा, व्हिडिओला लाईक करा, share करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा इंट्रो बघा, नंतर भेटतो तुम्हाला. आता आता भाजी कापायची सुरुवात केलेली आहे. उद्या ramnavmi आहे आणि आज रात्री भाजी कापायची सुरुवात केलेली आहे. सर्व जेवण बनवायची, महाप्रसादाची सजावट वगैरे मंदिराची आजच तुम्हाला दाखवीन, तयारी दाखवीन. उद्या तुम्हाला बघायला भेटेलच काय आहे तयारी. तर बाकी काय नाही, इंट्रो बघा, भेटू पुढे. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं Vlogger Jay Patil या युट्यूब चॅनलमध्ये. सबस्क्राईब करा. मी बळवलीकर. काय मग मंडळी, केलं का नाही चॅनलला सबस्क्राईब? करा करा, लवकर करा. तुमचा लाडका जय पाटील. तर मंडळी बघू शकता, आता आपण घरनं आलेलो आहोत मंदिराजवळ डेकोरेशन चालू करायला. तर बघू शकता डेकोरेशन चालू आहे, पुरं जोरात जोरात डेकोरेशन करत आहेत. म्हणजे डेकोरेशन तयारी आमची पारंपरिक दरवर्षीचा. बघू शकता, दाखवू शकता, जरा दाखवू. रोहित दादा काय बोलशील? ए रोहित दादा बोल काहीतरी ramnavmi बद्दल. मला माहिती आहे आता तो गप्प बसणार. दरवेळी असाच असतो, कॅमेरा जवळ येतो, गप्प बसतो, कॅमेरा जेव्हा बंद असतो तेव्हा बोलतो अरे घ्या vlog घ्या, असंच असतो दरवेळेस. बाकी काय नाही. शुभम पाटील,
आम्ही पूर्ण फ्रुट्स मध्ये सजवतो, भरपूर मोठा बजेट आहे आमची इथं.
सजावट बघा तुम्ही, सजावट सजावट फ्रुट्स आणि
सध्या सध्या अनारसांची सुरुवात चालली आहे, कारण की सर्वीकडे टांगतायत, बघू शकता.
हे बघा,
हा, ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है, आगे आगे देखो होता है क्या.
ट्रेलर दाखव, ट्रेलर ट्रेलर दाखव.
जा तिकडे हायवेला जा, जा तिकडे हायवेला जा.
आमचा पूर्ण आमचं पूर्ण डेकोरेशन झाल्यावर तुम्ही बघा.
नाही लाटे फुले होता.
नमस्कार मंडळी, jaishreeram. दरवर्षीप्रमाणे आपल्या बळवली गावात यावर्षी एकशे तेहतीसावं वर्ष अं, श्री प्रभुरामांचे आगमन होत आहे. तरी त्याच्या त्या आगमनाची तयारी फलाफुलांनी आम्ही बळवली बांधव सगळे करत आहोत. आणि ह्या उत्सव उद्या उत्सवासाठी आमचे बळवली बांधव खूप उत्साहित झालेले आहेत.
हा नक्कीच, जशी दरवर्षी सगळी युवा पिढी इथे मिक्स म्हणजे मदतीसाठी उत्सुक असते इथे नेहमी, म्हणजे फळं बोला फुलं बोला काही या गोष्टीची सजावटसाठी रात्रभर जागून हा आमचा पूर्ण मंदिर पूर्ण म्हणजे पूर्ण बळवली नगरी सजवतात.
रात्री रात्रीचे तीन वाजलेले आहेत.
ह्या सजावटीचा पूर्ण श्रेय राजेंद्र गजानन म्हात्रे यांना जातो, कारण ते खूप त्याच्यासाठी मेहनत घेतात आणि आम्हाला प्रोत्साहित करतात आणि आम्हाला सांगतात तुम्ही पण मदत करून मला सहकार्य करा.
नक्कीच नक्कीच सो नक्कीच नक्कीच
त्यामुळे या सर्व गोष्टी होतात.
नक्कीच नक्कीच. तर बाकी काय नाही, या सजावटीचा या सजावटीचा तुम्हाला सकाळी पूर्णपणे
ए वरती जय शूटिंग वरती
पडदा
रिझल्टला काय बोलतात मराठीमध्ये,
निकाल
निकाल निकाल
निकाल निकाल बघायला
निकाल निकाल ल नाही
आणि
निकाल
ल.
निकाल निकाल
तिकडे
बघाय बघायला नक्कीच भेटेल. तर तुम्ही सकाळी भेटू आपण.
हे ते आमचे कल्पेश म्हात्रे आताच सजावट करून आले, ते दाखव. ते आमचे कल्पेश म्हात्रे आताच सजावट करून बाहेर पडलेले आहेत.
हा नक्कीच, ते बोलतात आम्हाला बोलता नाही येत, मग काय बोलायचं आपण या गोष्टीवर?
बोलायला शिका.
बोला जगदीश पाटील, बोला तुम्ही बोला.
काय बोलता, बोलू शकता डेकोरेशन बद्दल?
डेकोरेशन हा एकदम सुंदर बोला, त्याच्यामध्ये महत्वाचं काम आहे तो कुठे गेला सुदर्शन पाटील अलंकार आणि सुदर्शन हा बघा,
सुदर्शन पाटील.
आणि
हे आमचे दादा बघा, त्यांचं एकमेव काम असतं दरवर्षीप्रमाणे.
हा ना
आणि आम्ही घोडा धरे आणि आम्ही घोडा धरे.
नक्कीच नक्कीच. ठीक आहे, तर चालेल. बाकी तुम्हाला आपली पब्लिक बघितली, सकाळी तुम्हाला दाखवतो सगळा रिझल्ट.
पब्लिक दिवाणी झाले.
जाम जाम छान बनवलं.
तर चला जातो.
अरे पब्लिक दिवाणी झाले vlog मध्ये येण्यासाठी.
आता आहे ना, उद्या बघा, उद्या फायनल रिझल्ट मिळणार आहे.
ठीक आहे, चला चला जातो.
संध्याकाळी बोलवलं त्याला.
काय बोलू शकता आपल्या मंदिराच्या डेकोरेशन बद्दल? आता गप्प बसणार मला माहितीच आहे, काय बोलूच नाही शकणार. नाही तेव्हा मला बोलत असतं आगरी बोल, हे बोल ते बोल, पण खरं सांगते कॅमेरा खोलल्यावर नाही बोलू शकत.
सध्या नाही बोलू शकत. नाही नाही, सध्या नाही बोलू शकत आम्ही, मूड मध्ये नाही, आम्ही मूड मध्ये नाही.
तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
असा कसला मूड असतो की आपण बोलू शकतो नाही बोलू शकतो?
बेकार मूड लागते आपल्याला.
हा काय काय फायदा नाही. हे असे असतात फक्त लोक बोलतात की बोल आगरी बोल, हे बोल ते बोल, पण नाही उघडत, तोंड नाही उघडत. बघू म्हण्या काय बोलतोस, काहीतरी बोल. शब्दच नाही, मला माहिती आहे कॅमेरा उघडल्यावर शब्दच नाहीत.
तर मंडळी बघू शकता आता आपण मंदिरात आलेलो आहोत आणि बाकी तयारी चालूच आहे. सर्व फुलं वगैरे सजावट चालू आहे आमच्या प्रभू श्रीरामांच्या मंदिराची. बाकी काही बघू शकता फुलं आहेत, रॅकची तयारी, ही हनुमंताच्या मूर्तीची तयारी चालू आहे इथे की बघू शकता. आता पोरं जातील झोपायला सगळी. बापू भाई फुल सिरियस, फुल सिरियस. काय नाही, आता तर बघू सकाळीच पूर्ण फायनल रिझल्ट भेटेल आपल्याला आमच्या प्रभू श्रीरामाच्या मंदिराचा.
मी स्माईल करतो.
दाखविलच ती सुंदरता. तर चला सकाळी बघू, आपण जातो सकाळी भेटू.
तो बघ, तो बघ कसला आलाय.
हा आता काय, आता तरी काय बोलू शकतात?
ए, देवाची इच्छा असते.
हा उगाचच काहीतरी ओव्हर ऍक्टिंग करायची.
हं, मध्ये मध्ये घुसतोय देवाची इच्छा, मध्ये मध्ये घुसत.
जर बोलायचं तर बोलू शकता, तुम्हाला कोण अडवणार वगैरे नाही.
बोल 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 काहीतरी, आता बोलायला चान्स दिलाय ना.
त्यांचा घेऊन काय, दुसऱ्यांचा घेऊन काय,
माचीस आण रे तिथनं, माचीस आण रे तिथनं.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है।
फक्त ओव्हर ऍक्टिंग, दुसरा काय नाही. काहीतरी बोला.
माझा माझा
मृदुंग वादक बोलतात ना, काय बोलतात?
मृदुंग निरंकार घरत, निरंकार घरत, निरंकार घरत.
मृदुंगमणी वादक असे निरंकार घरत आमचे, ज्यांना टोपण नाव जाऊ द्या बोलावं नाही तिकडे. हा घेऊन चाललेले आहेत सेटिंग लावा काहीतरी बोला, नाही बोलू शकत. तिकडे जरा हिशोब किताब चालू आहे. काय नाही बाकी भेटू मग सकाळी, तुम्हाला दाखवतो रिझल्ट.
असं नाही वाढलं तर लावाच आहे ते.
अरे बापरे काय ऍक्टिंग आहे. ठीक आहे ठीक आहे चालेल, भेटू सकाळी, जातो. तर मंडळी बघू शकता आता आपण आलेलो आहोत मंदिरातून घरी, कारण की तुम्हाला दाखवलं आम्ही आमच्या प्रभू श्रीराम मंदिराचं पूर्ण डेकोरेशन सजावट. तर आमच्या गावची अशी प्रथाच आहे की पूर्ण असं नैसर्गिक असं सजावट करतात, जशी फुलं पानं फळं असं म्हणजे आवडतं ते एक कसं बोलतात ना, निसर्गाचं सौंदर्य हे वेगळंच असतं. तर ते उदाहरण म्हणजे त्या विचाराने आमचा बळवली गाव पूर्ण जातो आणि त्याचा तुम्हाला निकाल उद्या बघायला भेटणारच आहे पुढच्या पार्टमध्ये. हा तुम्हाला हे पण सांगायचं आहे की आजचा म्हणजे मी पार्टमध्येच काढतोय रामनवमीचा vlog, म्हणजे आजचा म्हणजे जागरणीचा वेगळा आणि उद्या म्हणजे जो ramnavmi राम जन्माला येईल तो एक पार्ट वेगळा, आणि आमचा जो मेन आहे की रामाची पालखी तो एक पार्ट वेगळा. तीन पार्टमध्ये हा vlog येईल आमच्या बळवली गावचा ramnavmi उत्सवाचा, तुम्ही नक्की बघा. बाकी काय नाही, तुम्हाला आमच्या परंपरा गावची बघायला भेटते आणि याच्या पुढे बघायलाही भेटणार आहे की कशी बळवलीकर ही परंपरा जपतात वगैरे. तर काय नाही, तुम्ही व्हिडिओला लाईक करा, share करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाकी भेटू आपण आपण उद्या. उद्या म्हणजे पुढच्या पार्टमध्ये. आमच्यासाठी उद्या म्हणजे आजच आहे, वाजलेत रात्रीचे तीन. <laughs> तर चला जातो, तुम्हाला शुभरात्री शुभ सकाळ दोन्ही काय असेल ती. तर चला जातो, भेटू आपण पुढच्या vlog. चला.